आपल्या सगळ्यात मोठ्या राजकीय शत्रूवर कोण चांगल्या प्रकारे भुंकू शकतं त्याला आपण लिफ्ट दिली पाहिजे. आणि म्हणून नारायण राणे आणि त्यांच्या दोन्ही पुत्रांना भारतीय जनता पार्टीने लिफ्ट दिली. uddhavthackeray यांच्यावर विरुद्ध बोला, वाटेल तसं बोला, मग तुम्हाला बक्षिसी जेवढी पाहिजे तेवढी ती दिली जाईल आणि ती देण्यात आली, हे maharashtraने पाहिलं. आता नीलम गोऱ्हे हे eknathshinde यांच्यासाठी ते काम करत आहेत की uddhavthackeray यांनी आमदारकीच्या तिकिटासाठी दोन मर्सिडीज घ्यायच्या असं धोरण राबवलेलं आहे, अशी टीका त्यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर केली. दिल्लीमध्ये भरलेलं ते संमेलन. आता या नीलम गोऱ्हे यांनी ज्या पद्धतीने आरोप केलेला आहे त्याचा हेतू हा काही लोकांना कळत नाही का असं असा प्रश्न आहे. लोकांना तो चांगल्या प्रकारे कळतो, कारण की आता उपसभापती आता मुदत संप संपते आमदारकीची, विधान परिषदेच्या आमदारकीची, त्याच्यामुळे पुन्हा आमदार व्हायचंय. राज्यपाल नियुक्त चार आमदार नियुक्त होणार आहेत, त्याच्यामध्ये आपला पुन्हा नंबर लागला पाहिजे. आणि मुळातच आपण मातोश्रीला जय maharashtra करून eknathshinde यांच्याकडे ज्या वेळेला आलो त्यावेळेला आपलं उपसभापतीपद हे कंटिन्यू राहायला पाहिजे, त्याच हेतून आलं. त्याच्यामुळे आता आपल्याला वेळ आलेली आहे की uddhavthackeray यांच्या विरुद्ध आपण बोलायचं. आता त्या टीकेच्या धनी झालेल्या आहेत नीलम गोऱ्हे. sharadpawar यांनी नीलम गोऱ्हेंनी कसा मूर्खपणा केलेला आहे आणि त्यांची कुंडली शरद पवारांनी पत्रकारांना सांगितलेली आहे. संजय राऊत जे म्हणतात ते अगदी शंभर टक्के बरोबर आहे असं शरद पवारांनी सांगितलेलं आहे. आता या एकूणच विषयी नीलम गोऱ्हे यांच्याविषयी आणि uddhavthackeray म्हटलं तर राजकारणामध्ये कोणीच धुतल्या तांदळाचं नाही. प्रत्येक पक्षामध्ये जी बिदागी घेतली जाते तिकीट वाटपाच्या वेळेला हे लोकांना, कार्यकर्त्यांना, सगळ्यांना माहिती असते. फक्त ती किती घेतलेली आहे, कोणत्या पद्धतीने घेतलेली आहे, हे असं काही घडलं असा राजकीय स्वार्थ ज्या वेळेला साधायचा त्याच वेळेला ते बाहेर पडत असत. आता त्याला तिखट मीठ लावून सांगितलं जातं आणि मग ते कधी कधी फसगत होते. तशी नीलम गोऱ्हे यांची फसगत झालेली आहे आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. नीलम गोऱ्हे, आंबेगाव, pune जिल्ह्यातलं आंबेगाव जुन्नर जवळचं, तिथं स्त्री आधार केंद्र चालवायचे. मग त्यांचा एक उद्योग होता, सामाजिक उद्योग. काम चांगलं होतं. कुठं अन्याय झाला महिलांवर किंवा इतर काही सामाजिक घटना झाली की तिथं ते पोहोचायचं, आंदोलन करायचं, रस्त्यावर उतरायचं, न्याय मागायचा, मग त्याची बातमी करायची. बातम्या भरपूर आल्या की त्याची कात्रणं करायची. ती कात्रणं केली की स्त्री आधार केंद्र ही जी काही संस्था आहे त्या संस्थेच्या त्या फाईलमध्ये लावायचं आणि ते संबंधितांना पाठवायचं. मग त्याचा पाठपुरावा करायचा. या पाठपुरावा केल्यामुळं भरपूर काही फंड फंड मिळायचे, फंड्स. मग ते फंड्स कधी परदेशातून यायचे, कधी इकडचे नेते द्यायचे, इकडचे उद्योग उद्योजक द्यायचे. असं करत करत त्यांचं काय, त्यांचं सामाजिक कार्य हे मोठ्या प्रमाणात चालू होतं. त्याचे अनेक दाखले pune जिल्ह्यात ऐकायला मिळतात, सगळीकडे ऐकायला मिळतात. आता आज जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतले जे काही आहे, मग ते पांडे असतील, हरणावळ असतील, देशमुख असतील, हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणचे पदाधिकारी, आजी माजी, हे सगळं सांगायला लागले की आम्हाला कसे पन्नास लाख मागितले, आम्हाला कसे पंचवीस लाख मागितले होते, या कामासाठी कसं मागितलं होतं. मग स्वतः संजय राऊत यांनी म्हटले की त्या विधान परिषदेमध्ये लक्षवेधी मांडण्यासाठी देखील त्या सदस्याकडून पैसे घेतात, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे सगळे उद्योग. आता बघा की राजकीय आयुष्यामध्ये आपल्यावर कुणी काय उपकार केलेले आहेत त्याचं फारसं काही भान ठेवायचं नसतं. आपला स्वार्थ फक्त हा महत्वाचा असतो, त्याला प्राधान्य द्यायचं असतं. नीलम गोऱ्हेंनी ते केलं आणि त्यांनी व्या ही आपल्या आपल्याला शाबासकी मिळावी, आपल्या पक्षाचे, Shivsena पक्षाचे नेते, प्रमुख नेते eknathshinde यां यांच्याकडून आपलं कौतुक व्हावं यासाठी त्यांनी ठिकाण निवडलं ते दिल्लीला भरलेलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. त्याच्यामध्ये दोन ज्येष्ठ पत्रकार राजीव खांडेकर आणि प्रवीण बर्दापूरकर यांना मुलाखत त्या देत होत्या आणि त्यांनी ते uddhavthackeray हे कसे मर्सिडीज घेतात असं विचारलं. मग त्यावेळेला आता तुम्ही चार वेळेला आमदार झाल्या, मग आठ मर्सिडीज दिल्याच्या पावत्या आणून दाखवा असं संजय राऊतांनी म्हटलं. मग त्याच्यावर बरीचशी चर्चा आणि बरंचसं आपण आपण ते ऐकतोय. आता या संदर्भात मग ज्या वेळेला संजय राऊत यांनी असा प्रश्न उपस्थित केला होता की जिथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे तो काही राजकीय अड्डा आहे का, आणि मग त्या तिथे राहून तुम्ही अशा प्रकारे नको ती टीका करताय की ज्या टीकेला कसलाच अर्थ नाही आणि कोणत्या शब्दामध्ये टीका करताय. ज्यांनी तुम्हाला इतकं वाढवलं, पोसलं, सांभाळलं, म्हणजे एकेकाळ तुम्ही डाव्या विचारांच्या होत्या, म्हणजे ज्येष्ठ साहित्यिक कविवर्य विंदा करंदीकर यांच्या तुम्ही सून म्हणून तुमचे लाड केले गेले. तुम्ही आधी आर पी आय मध्ये होता, राष्ट्रवादीमध्ये होता, सगळं फिरून तुम्हाला राजाश्रय दिला तो शिवसेनेमध्ये, ज्या शिवसेनेवर तुम्ही टीका केली होती. परंतु uddhavthackeray यांनी तुमच्याबद्दल एक सद्भावना, एक चांगलं काम करणारी महिला कार्यकर्ती, संघर्ष करणारी कार्यकर्ती म्हणून तुम्हाला उपनेतेपद दिलं. हे सगळं केलं. चार वेळेला तुम्हाला विधान परिषदेची आमदारकी दिली. हे सगळं तुम्ही एका क्षणात विसरले. कारण काय, आता राज्यपाल नियुक्त आमदार तुम्हाला व्हायचं आहे म्हणून तुम्ही हे सगळे खिळी खेळली. आणि मग असं तुम्ही जे बोललेला आहात आणि ज्यांच्या कृपेमुळे तुम्हाला बोलता आलं ते अखिल भारतीय साहित्य मराठी साहित्य महामंडळ, या महामंडळाने हे असं कसं तुम्हाला परवानगी दिली किंवा कसं सहन केलं तर? म्हणजे तुम्ही आधी ठरवून घेतल्याशिवाय असं तर काही तिथं बोललेलं नाही. तुम्हाला तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी ती अनुमती दिलेली होती की इथं येऊन तुम्ही बोलायचं आहे. कारण की तुम्हाला चार दिवस आधी महादजी शिंदे पुरस्कार हे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांना बहाल करण्यात आला, तो शरद पवारांच्या हस्ते. मग आता sharadpawar जर स्वागताध्यक्ष आहेत आणि हे सगळं जे चाल चाललेलं आहे, एकतर इतर सगळ्या राजकीय नेत्यांना बोलवलं पण uddhavthackeray यांना बोलवलं नाही संमेलनाला. म्हणजे मग तुम्हाला ज्यांनी बिदागी दिली, ज्यांनी देणग्या दिल्या, त्यांच्याच अवतीभोवती हे सगळं फिरत होतं काय, अशी शंका यायला जागा आहे. आणि मग तिथं काय, मग तसं जर असेल, हे संयोजक आपले आहेत, निमंत्रक आपले आहेत, संजय नहार सरहदचे प्रमुख ते देखील आपलेच आहेत. मग आपण आता तिथं उद्धव ठाकरेंचं शर यांच्यावर शरसंधान करायला काय हरकत आहे? मग नीलम गोऱ्हे तुमची ती जागा चुकली. बरं, तुम्ही चु ठरवून केलेलं आहे आणि पुन्हा तुम्ही जे वक्तव्य केलं ते पत्रकारांमध्ये खाजगी स्तरावर की पन्नास लाख रुपयाची देणगी महामंडळाला दिली वगैरे काय जे तुम्ही असं बोललेला, आता मी असं बोललेच नाही, मी अमुकच नाही, याचे तुमच्या खुलासे येतील तो भाग वेगळा, परंतु तुमच्याकडे maharashtraतल्या अनेक महिला, अनेक सामाजिक घटक हे चांगल्या आधाराने बघत, परंतु तुम्ही राजकीय स्वार्थासाठी तुम्ही या पक्षातून त्या पक्षात उडी मारणं हे देखील लोकांना समजू शकतं. परंतु ज्यांच्या ज्यांच्याकडून तुम्ही पंचपक्वानाचं ताट खाल्लेलं आहे तिथं तुम्हाला गरळ ओकायचं आणि अशी त्या पद्धतीने ही अजिबातच गरज नव्हती. त्यामुळं तुम्ही म्हणजे कुठंतरी आता एक आपल्या म्हणजे कुठला आपली जी प्रतिष्ठा आहे, आपल्या पदाची प्रतिष्ठा आहे, आपण सार्वजनिक व्यक्ती म्हणून काम करतोय, आपल्याला असं मग आता ते साळसूदपणाचे सात्विकपणाचे धडे आपल्याला देण्याचा अजिबात अधिकार नाहीये. आणि आता ह्या टीकेला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे sharadpawar असं जे म्हटलेलं आहे की तुमची मूर्खपणा केलेला आहे तुम्ही, आणि तो खरंच मूर्खपणा जो झालेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही किती आता नाक घासून माफी मागितली तरी तुमचं ते नाकाला तो जो काही डाग पडणार आहे तो काही धुतला जाणार नाही. आता राजकीय दृष्ट्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून मोठं आंदोलन उभं राहिलेलं आहे, त्यांच्या नीलम गोऱ्हेंच्या प्रतिमेला जोडे मारले जातात, हे सगळं maharashtra बघतोय. आणि हे काही फक्त शिवसेनेचंच घडत आहे अशातला काही भाग नाही, हे सगळ्या पक्षांमध्ये ते थोड्या बहुत प्रमाणात घडतंय. तर आपण हे आता कोणाचं डावं उजवं न करता सब घोडे बारा टक्के एवढंच आपण म्हणू शकतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.